चला गणपती बाप्पा. हो द्या मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी या लवकर. गणपती बाप्पा जायची वेळ झाली. आज सहावा दिवस. खरं तर पाचव्याच दिवशी गणपती जाते ते, पण आता आज सहाव्या दिवशी गौरी गेली, त्यामुळे आता गवर पण गेली. आणि आमचा आता आपला सगळीकडचा उचला पाचव्या दिवशी घरगुती गणपती जातो आणि मंडळातलं वगैरे सगळं आकार असते ते इच्छेनुसार सगळेजण ठेवते ते. पण आता परंपरेनुसार आमचा पाचव्या ते सहाव्या दिवशी गणपती चाललाय. जाऊ दे, काय राहिले मागणं घेतो. अनुश्री तू येणार आहे का? हा बघू येणार आहे का तू? बघ सगळ्यांना सांग, काय येणार नाही?
बरं वाटलं म्हणून.
ओय आईस्क्रीम पाहिजे, चिकन आणि चला या पिशवीमध्ये गणपती विसर्जन केल्यानंतर ना खाऊ वाटप असतो, तेव्हा आमच्याकडे खाऊ आहे. चला जाऊ पुढे. गाडीतनं घेऊन जा. वहिनी जरा हे शूटिंग घ्या माझ्यावर घे. हा मला पण दाखव. तिने कसा मोबाईल स्ट्रेट धरलाय बघा.
धरलाय की चांगला दिसतंय की मला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
आणि इकडे.
बंद करू का?
हो द्या द्या इकडे. ओके चला आता आता आपण वासुंबेच्या तलाव्याला जाऊया. जाऊ का? Bye bye. कुठं आहे थांबलेत ते? पप्पांचा मित्र पण एक थांबले, त्यांचा पण गणपती घ्यायचा आहे. आता तुम्हाला डायरेक्ट वासुंबेच्या तलावाला गेल्यानंतर ना दाखवतो.
पप्पांचा मित्र असं पुढे थांबले ते गणपती घेऊन बघा, दिसतेत का पुढे पांढऱ्या ड्रेस मध्ये? हा, त्यांचा पण गणपती घ्यायचा. आणि मग आम्ही वासुंब्याला जातो आणि मग तिथनं पुढे तुम्हाला आम्ही दाखवतो सगळं वासुंब्याचं. बसा माग बसा. हा दार उघडून दिले त्यांना. बसा. गणपती बाप्पा. चला जाऊया आता तलावाकडे या. बर, तर शेवटी आपण वासुंब्याच्या तलावाला आलोय आणि ह्यो तलावा तिथे डोंगर बारकी एक टेकडी आहे, असा तलावा पण आहे भारी मस्तपैकी. आमचा गणपती दोघांचा. या इकडे ये बघा तलावा केवढा भारी आहे. माणसं आता जमायला लागली ती, आता 5 सव्वा 5 वाजले त्या, त्यामुळं जरा गर्दी कमी आहे. पण जरा एक 6च्या पुढे जर आला इथं गाड्या लावायला जागा नसताना इथं मग गाड्या लागल्या त्या. असं ही सगळं असं एकदम भारी निसर्गरम्य, पावसानं सगळं हिरवगार झालंय आणि त्यात ह्यो तलाव असलं भारी. चला गणपती बाप्पा.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मंगल मूर्ती मोरया. मोरया.
कुठं जायचंय? चला.
काय बाटली ना तलावावर सुद्धा. अरे वा, अरे काय भानगड काय कळना.
मोरया.
हे जरा.
विसर्जन करायला मूर्ख मम्मी वर गेला, येऊन द्यायची नाही.
बस बस.
काका आम्ही पण येणार आहे तुमच्या सोबत. आमच्या गणपती मंगलमूर्ती.
मोरया.
<laughs> चला आरती चालू करा करा, सगळ्यांचे एकत्रच होते.
सुमितचा नंबर दे.
एकाच जायचं बाळा, थांब घंटी दे. चला अगरबत्ती पण लाव, अक्षता द्या. तांदूळ आहे ना सुनीची मम्मी आणलेलं आहे काय? द्या की. द्या की. आपल्या पिशवीला कोण वारस आहे घ्या. चला गणपती बाप्पा
मोरया.
लावायचं अजून. नारळ लांब. कापूर आहे ना अजून त्या पिशवीत आहे बघा, टाका.
इकडे इकडे माग माग ते खावा.
तिथं लागल पक्काला लागल, पक्काला लागल.
आरती पुरतं ते.
हा नको काढ बाजूला. हा चला घे घंटी घे घ्या.
गणपती बाप्पा मोरया. पिशवीतला प्रसार गणपती.
पिशवी तोपर्यंत. अरे वा, कसा दगड मग कशीच पडले. पाय पडते एकदा.
आपला नारळ आणला का नाही?
प्रसाद दाऊ की शुभम.
या इथं वर इकडलं दाखवतो.
हा द्यायचं बाळा, थांब. दे रे द्यायचं, थांब. देव बाप्पाला द्यायचं आधी आपल्याला. सगळ्या घाल.
चला ए आरती म्हणा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
झालं का?
हा झाली का?
घ्या मग उचला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा, आपल्याकडे कोण कर.
नाही नाही नाही, इकडे
नाही नाही, सरळ जाऊ दे आता.
गणपती मोरया
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
चला बाप्पा चाललं घरी, जाऊ दे.
गणपती बाप्पा मोरया.
त्याचं असं मागणं काढायचं. पुढे जात होतो ना गेल्यावर काढलं. हळू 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 जा.
पाण्यात जाऊन
फोन बिन काढलाय का?
बास पुढे आरलंय, जाऊ नको पुढे, सोडा इथंच पप्पा.
बस बस शुभम बस.
थांबा थांबा जरा बघू.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी या लवकर. गणपती बाप्पा गेलं, थांबा गेलं. चला तर या वर्षीचं गणपतीचं विसर्जन आपलं सगळ्यांचं झालं 5व्या ते 6व्या दिवशी. आणि आता पुढच्या वर्षी गणपती बाप्पांची वाट बघूया आपण सगळेजण. परंपरेनुसार गणपती येत्यात जात्यात, त्यात सुरुवातीला आनंद होतो, परत दुःख होतं. आता पुढच्या वर्षीची आपण वाट बघूया.
तिकडे बघ किती.
मोरया.